ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी किती गोल्ड आले, किती ब्रॉन्झ मेडल आले, किती सिल्वर मेडल आले ही तुम्हाला माहीत आहे का? तर प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशासाठी गोल्ड मेडल आणावं. नीरज चोपडा, मनु भाकर हे कोण आणि त्यांची ऑलिम्पिक स्टोरी ही तुम्हाला माहीतच आहे. पण ह्या ऑलिम्पिकमध्ये असेही काही स्टार प्लेयर आहेत की आपण त्यावर कधी ध्यानही देत नव्हतो. आज मी तुम्हाला अशाच एका ऑलिम्पिक स्टार सुपरस्टार प्लेयरबद्दल सांगणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मग करू सुरुवात. भारतात एकशे चौवेचाळीस करोड लोक आहेत, ज्यात दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकमध्ये भाग घेण्यासाठी एकशे सतरा खेळाडूच निवडले गेले, ज्यात फक्त सहा जणांनी पदक जिंकले, पण एकही गोल्ड मेडल नाही. एकशे चौवेचाळीस करोड लोकांमध्ये एक पण गोल्ड मेडल जिंकून देणारा भारतात मिळालाही नाही. खेळाडूच्या ह्या दुर्गतीमध्ये काय कारण आहे? ऑलिम्पिकच्या एकशे एकोणतीस वर्षात भारताने फक्त एक्केचाळीस मेडल जिंकले, ज्या मुकाबले फक्त एकट्या चीनने दोन हजार चोवीसमध्ये एक्क्याण्णव मेडल जिंकले. एक बॉक्सिंग वर्ल्ड चॅम्पियन आहे भारताचा, ज्याने भारतासाठी गोल्ड मेडल जिंकले आहे, त्यांचे नाव आहे MANDEEP JANGRA. पण तुम्ही ह्या आधी हे नाव ऐकलंच नसेल. मनु भाकर, नीरज चोपडा म्हणलं की तुम्हाला लगेच कळेल, पण MANDEEP JANGRA म्हणलं की नाही. ती म्हणतात ना की भारतात जर कोणी बिग बॉस जिंकून आलं तर पूर्ण दुनिया त्यांच्या मागे लागते, सरकार पण त्यांच्या मागे पुढे करत असतात. पण ती एशियन गोल्ड मेडलिस्ट आहेत, कॉमनवेल्थ गोल्ड मेडलिस्ट आहेत, अर्जुन अवॉर्डी आहेत, वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियन आहेत, पण आजपर्यंत कोणत्याही सोशल मीडियावर मी त्यांना कव्हर केलेलं पाहिलंच नाही, मला मिळालंही नाही. ही परिस्थिती आहे आजची. आज बिग बॉस जिंकणाऱ्याच्या इंस्टाग्रामवर मिलियनर्स फॉलोअर्स आहेत, पण आज भारताचं नाव रोशन करणाऱ्या खेळाडूवर फक्त चौवेचाळीस हजार. कोणत्या दिशेने जात आहे आपला भारत देश? ह्याच कारणामुळे आज स्पोर्ट्स बर्बाद होत चालला. फक्त क्रिकेटला सोडलं तर देशात आज शहाण्यापासून ते लहान पोरांपासून फक्त मोबाईल हातात आहे, जिथे आपल्या लेकरांना देशासाठी मेडल जिंकण्याला प्रेरित करण्याऐवजी रील्सवर कसं नाचायचं हे शिकविलं जातं. स्पोर्ट्स सोडून सोशल मीडियावर जास्त ॲक्टिव्ह आहेत. आजची पिढी जर ही गोष्ट बाजूला सारली तर आज आपल्या देशाला पण चीनसारखे मेडल येतील. ह्या दोन हजार चोवीसमध्ये चीनने ऑलिम्पिक गाजविलं आहे. नेक्स्ट टाईम आपली बारी असलीच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, ह्या दुर्गतीला कसं सुधारायला पाहिजे? कमेंट करून कळवायला विसरू नका.
और ये बिग बॉस वगैरह में कोई भी अगर जीत के आ जाए तो दुनिया पीछे पीछे उसके और गवर्नमेंट पीछे पीछे उसके। तो फिर बात कैसे कर रहे हो आप स्पोर्ट्स को ऊपर उठा दोगे? मैं एशियन मेडलिस्ट भी हूँ, मैं कॉमनवेल्थ गेम्स मेडलिस्ट भी हूँ, मैं अर्जुन अवार्डी भी हूँ। मैं ये कोई मजाक थोड़ी है।